त्यामुळे बायकोच्या नादाला लागायचंच नाही, कळलं का? हा. आणि एकाच जन्मात बायको सात जन्माचा इतिहास पण सांगू शकते. हा, तुम्हाला माहिती नसेल तर माझ्या नवऱ्याला येऊन विचारा. असू नका. तर आता मी सांगते काय, नवऱ्याला मुठीत ठेवायला काही navra का राशनच्या दुकानातला तांदूळ नाही. नमस्कार, तर भूमीचा ब्लॉग या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज म्हटलं जरा काहीतरी वेगळं बोलूया, तर मी आज एका गंभीर विषयावर बोलणार आहे. आता comedy बिमेडी काहीच करणार नाही, गंभीर विषय आहे, काळजीपूर्वक ऐका. तर हा विषय आहे की नवऱ्याला मुठीमध्ये कसं ठेवायचं या विषयावर मी बोलणार आहे. तर नक्की बघा शेवटपर्यंत व्हिडिओ, comedy च आहे हा थोडाफार, मी आहे comedy नाही असं कधी होईल. चला तर पहिल्यांदा काय करायचं, ज्या मुठीत त्याला ठेवायचं आहे ती मूठ आधी बदलावी लागेल. ही आहेत पाच बोटं आणि एक तळवा, त्याला असं आवळून घ्याल तर मूठ तयार होते. आता त्या मुठीत पहिले एक बोट ठेवायचं. हे पहिलं बोट तुमच्या जबाबदारीचं, दुसरं बोट कर्तृत्वाचं, तिसरं बोट संसाराचं आणि संस्कृतीचं, तुमच्या जबाबदारीचं, चौथं बोट तुमच्या कला, गुण आणि ज्ञानाचं, आणि पाचवं बोट आरोग्याचं. आणि अशी ही मूठ तयार होते. आणि त्या मुठीत आपल्याला आपल्या नवऱ्याला ठेवायचंय. त्या मुठीत नवराच काय, सासू सासरे, मुळ मुलं बाळ सगळ्यांनाच ठेवता येईल एवढं प्रेमानं वागायचं. ही झाली गंभीर बात. तर आता मी सांगते काय, नवऱ्याला मुठीत ठेवायला काही navra का राशनच्या दुकानातला तांदूळ नाही. त्याच्यामुळेच तांदळाच्या पण अक्षता झाल्या होत्या. वरून तुमची ही मूठ प्रगतीसाठी आहे, संसार गाड्याची लगाम धरण्यासाठी आहे, उगाच दुसऱ्यांचं थोबाड फोडण्यासाठी नाही. हा, असं म्हणतात navra बायकोचं नातं हे सात जन्माचं असतं. पण ते कसं ओळखायचं? पहिला जन्म कुठला आहे, दुसरा जन्म कुठला आहे, तिसरा जन्म कुठला आहे, चौथा जन्म कुठला आहे, हे कसं ओळखायचं? आता कुठला जन्म चालू आहे हे कसं ओळखायचं? तर मी सांगते. हा, अगदी सोपं आहे मित्रांनो, मैत्रिणींनो, व्हिडिओ शॉर्ट पर्यंत नक्की बघायचा, लय भारी भारी सांगायला लागली मी. हा, समजा बायको म्हटली तुम्ही काय म्हणताय मला काहीच कळत नाही बघा, माझं सगळं डोक्यावरनं चाललंय, तर समजून जायचं तो तुमचा पहिला किंवा दुसरा जन्म चालू आहे. कळलं ना? हा, चला, मी तुम्हाला चांगलीच ओळखून आहे, हा लई बोलू नका, मी तुम्हाला चांगलीच ओळखून आहे असं जर का म्हणली तर समजून जायचं तो तुमचा चौथा आणि पाचवा जन्म आहे. आणि जर का बायको म्हटली मला तोंड उघडायला लावू नका असं म्हटली तर नवऱ्यांनो सगळ्यांनी समजून जायचं हा तुमचा सहावा सातवा म्हणजे शेवटचा जन्म चालू आहे असं समजायचं. काय नाही तुमचं. त्यामुळे बायकोच्या नादाला लागायचंच नाही, कळलं का? हा. आणि एकाच जन्मात बायको सात जन्माचा इतिहास पण सांगू शकते. हा, तुम्हाला माहिती नसेल तर माझ्या नवऱ्याला येऊन विचारा. <laughs> हसू नका, खरं सांगते. जर का चुकून बायकोला स्वर्गात जागा मिळाली तर ती नरकात वाकून बघणारच. navra कुठल्या चेटकिनीकड तर नाही ना? कळलं काय की डेंजर असते बायको. चला तर ते जाऊ देत, तो comedy चा भाग राहिला. पण आता मी आता सिरियसली नवऱ्यावर एक ना अं, हे करणार आहे, कविता म्हणणार आहे. काय शेवटपर्यंत ऐकायची तुम्ही. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा नक्की. चला हा, मी कविता म्हणते हा नवऱ्यावर माझ्या. प्रेम आणि मायेचा झरा, पती माझा अनमोल हिरा. अरे बापरे, navra माझा सेकंड शिपला गेलाय काय. ही कविता ऐकून ना नंतर व्हिडिओ बघितल्यावर मग काय खरंच नाही. तुमची साथ स्वप स्वप्न आहे की सत्य आहे कळतच नाही. तुमच्याशिवाय आयुष्यात एक सुद्धा क्षण सरत नाही, ते पण भांडणाशिवाय. हा. तुमची माझ्या आयुष्यात अशीच साथ असू दे, सिरियसली सांगते हा, अशीच साथ असू दे पूर्ण आयुष्यभर. सर्व सुख तुमची आणि दुःख माझी असू. आयुष्यात कोणतंही संकट येऊ देत, ती संकट पार करण्यासाठी मी असेनच बरं का. आयुष्यात कोणतंही संकट येऊ देत, ती संकट पार करण्यासाठी मी असणारच आहे. हा हा, पण सुख आलं तर मला पण घ्यायचं. हा, मी दुःखात असते ना. हा, आणि आयुष्यात मी तुमच्या सोबत तुमच्या सुखात दुःखात असणारच आहे शेवटपर्यंत. पण कुठंपर्यंत असणार आहे माहिती नाही, पण असल तर मी का तुमची साथ सोडणार नाही. हा, तुमची पाठ सोडणार नाही. भांडल्याशिवाय तर गप्प राहणारच नाही, त्यात प्रश्नच नाही. कळलं का? आणि व्हिडिओ बघितला तर नक्की कमेंट करा. हा, navroba ला सांगते. पोरगी माझी झोपलेली आहे आता आणि ते सेकंड शिपला गेलेले आहेत. म्हटलं काय काम नाही, चला जरासं आपल्या झोपण्यापेक्षा कसं एखादा व्हिडिओ होऊन जातोय. चला लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका काय. आणि माझ्या पिल्लूचे ते व्हिडिओ बघत जावा नक्की. हां, आणि कमेंट पण करत जावा काय, छान छान मस्त. Thank you.